हा चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही सपोर्ट लाज वाटतात का वगैरे नाही काढला पोलीस ऐकतो सपोर्ट वगैरे नाही केला तू ऐक जरा जर तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा हां तिथे थोबड्यात लावले पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं तिथं कुठं काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट का काय तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हां मग पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला करून लक्षात ठेवा बरोबर पण हो ताई बरोबर आहे कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे खोबड्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं कंप्लेंट करून टाकते त्याला एवढंच बोललं पाहिजे काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी मी ठेवलं ना लोकांना तिथे आमची काय नाही आमची का एकच आहे तोच्याबद्दल काही विषय काही असतं ना तर तुम्ही ह्या लेवल पर्यंत गेले नसते नाही तुमच गेले आमदार साहेबांचा काही विषयच नाही त्यात काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हे मुलं तिथं पियुष तुझ्याकडनं तरी मला मी तिथं मी तिथं नाही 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 सपोर्ट वगैरे चोपडेलाही असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करायला पडली जर ती माझ्या मुलीच्या सांगितलं ते पण हा विषय पण माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो आणि त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर विषय मी पोलीस स्टेशनला खेच मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्या काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो मी काय काय बोललो त्याला काय अधिकार हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये चोपडेला विचारा मी त्याला तू शेबक तू विसरू नको तुझ्या माझे उपकार माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये पद्धतीवर यायला असेल ना तू तुला सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही असं काही नाही आणि हे असं बाबतीत मी चुकी असं